बेताल वक्तव्यामुळे बबनराव लोणीकरांना परळीत जोडे मारो आंदोलन. लोणीकर सारखे आमदार समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाषा वापरत आहेत: उत्तमदादा माने. परळी प्रतिनिधी. राजकारणातील सभ्यता आणि भाषा यांची पायमल्ली करणाऱ्या आमदार बबनराव लोणीकर यांच्या बेताल वक्तव्याचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. परळीतील राणी लक्ष्मीबाई टॉवर परिसरात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन करत संताप व्यक्त केला. या आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेत जोरदार घोषणा दिल्या. आमदार लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी लोकशाहीचा मान राखावा, मात्र लोणीकर सारखे आमदार समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाषा वापरत आहेत, हे दुर्दैव आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया पक्षाचे ज्येष्ठ नेते उत्तमदादा माने यांनी दिली. यावेळी पक्षाचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, युवक नेते, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी शासन दरबारी संबंधित वक्तव्याची दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी केली. पाहुयात याबाबत शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते उत्तमदादा माने यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आज राणी लक्ष्मीबाई टॉवर परळी वैजनाथ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगट यांच्या वतीनं आज बबनराव लोणीकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, शेतकरी, महिला यांचा घोर अपमान केल्यामुळे आज जोडेमारो आंदोलन आम्ही राणी लक्ष्मीबाई टॉवर या ठिकाणी केले. हे वक्तव्य बबनराव लोणीकर सतत करत असतात. हे सतत करण्या पाठीमागचं काय कारण आहे, ह्याच्या जर खोलात आपण गेलो तर आम्हाला असं वाटू लागले की भारतीय जनता पार्टी खुद देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच अशा लोकांना समोर करून असे वक्तव्य करायला लावतात. एवढंच नाही तर जातीवाद सुद्धा फोफावण्याचं काम या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि देशाचे पंतप्रधान सुद्धा याला खतपाणी घालतायत. त्यामुळं जनतेनं सुद्धा सतर्क राहणं महत्वाचं आहे. या देशातील बड्या भांडवलदाराची करोडो रुपयाची कर्जमाफी होते, बडे भांडवलदार कोट्यवधी रुपयाचं कर्ज बुडवत आहेत, मात्र शेतकऱ्यांचं जे आश्वासन निवडणुकीमध्ये दिलं ते सुद्धा पाळल्या जात नाही आणि शेतकऱ्याचं सर्वसामान्य माणसाचे मन विचलित करण्यासाठी जातीवाद पेरला जातोय, असे वक्तव्य केले जाते, असं आमचं ठाम मत झालेलं आहे.